नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला कैरीचे किसलेले आंबट गोड lonche दाखवणार आहे. ह्या लोणच्याला कोणी टक्कू म्हणतं, पण आम्ही किसलेलं कैरीचं लोणचंच म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपली फोड, कैरीचं फोडीचं कसं, मोठी फोड असली ना की वाया जाती, लहान मुलं खात नाही. किसलेलं लोणचं अर्धा चमचा घेतलं, थोडं घेतलं तरी चांगलं असतं. चला मग आता आपण ह्या कैरीच्या लोणच्याला काय काय साहित्य लागते ते बघूया. किसलेल्या कैरीचे लोणचं करण्यासाठी मी ह्या एक किलो कैऱ्या घेतल्या आणि ह्याचे पूर्ण देठं काढून घेतली. ह्यातला चीक चांगल्या आधी पाण्याने धुतल्या, पुसल्या चांगल्या आणि एक अर्धा तास पंख्याखाली वाळवल्या. पाण्याचा एकही अंश, थोडा पण अंश नकोय. मग त्या एक किलो कैऱ्यांसाठी मी दोनशे ग्रॅम मोहरीची डाळ घेतली, दोन चमचे जिरे घेतले, तीन चमचे लाल तिखट घेतलं, दोन हिंग खडे घेतले. हिंग खडेच घ्या, पावडर घेऊ नका. पावडरमध्ये गव्हाचं पीठ असतं, मग आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून खडे घ्या. चार वेलदोडे घेतले, चार लवंगा घेतल्या, पाच सहा मिरे घेतले, तीन चमचे बडीशोप घेतली. बडीशोप घ्याच, इतकी सुंदर चव लागते ना, खूप छान लागते. मेथ्या दोन चमचे घेतले आणि गूळ एक अडीचशे ग्रॅम घेतला. मीठ एक दोन तीन चमचेच घ्यायचं, गोड लोणच्याला मीठ कमीच टाकायचं कारण. आणि हळद घेतली दोन चमचे आणि एक लोणचे मसाला, कुठलाही घ्या तुम्ही. आता काय करायचं, प्रथम आपण मसाला भाजून घेऊ. मी प्रथम कढई तापत ठेवली. आता मोहरीची डाळ आपण भाजून घेऊ. सगळ्या वस्तूचं मॉइश्चर घालून टाकायचं, म्हणजे लोणचं आपलं खराब होत नाही, बुरशी येत नाही त्याला. लोणचं कोरड्या जागी ठेवायचं. बरणीसुद्धा काचेची घ्यायची बरं का, प्लॅस्टिक घ्यायची नाही. बडीशोप भाजून घ्या. जास्त खरपूस भाजायचं नाही, त्याचं मॉइश्चर घालून टाकायचं, म्हणजे काय होतं, लोणचं छान राहतं आणि खमंग लागतं. ह्यातच मी जिरे टाकणार, थोडं थोडं एक दोन दोन मिनटं. कढई एकदा गरम झाली ना की छान होतं, वास पण खमंग येतो. आता ह्यामध्ये हे लवंग, मिरे आणि वेलदोडे हे पण टाकले.
आणि मेथ्या अगदी शेवट, जास्त टाकायचे नाही, तर भाजल्यानंतर ते कडू होतं लोणचं, अगदी थोडं. आता दोन चमचे मीठ भाजून घ्यायचं, दोन तीन घेऊ आपण. हिंग मात्र असा भाजायचा नाही, हिंगाला थोडा एक चमचाभर तेल टाकायचं आणि चांगला तळून घ्यायचं. हिंग थोडा जास्त घेतला तरी चालेल. हिंग तेलात केल्याने इतका खमंग वास येतो आणि फुलतो. आणि खडाच घ्यायचा. आता ह्या कैऱ्या मी हे वरचं टोक काढले, किसून घ्यायचे. आता मोठ्या किसणीने मोठे पाडायचे असे, बारीक नका करू एवढं. आणि सालासहित, कुणी कुणी साल काढतं, लोणच्याला आपण साल काढतो का? नाही, त्यामुळे किसताना सुद्धा साल नाही काढायचं, सालासहित किसायचं. अशा तऱ्हेने मी kairi किसून घेतली. kairi जरा आंबट आहे का गोड आहे का जरा चाखून बघायची. माझी जरा थोडी गोडच आहे, त्यामुळे मी जे अडीचशे ग्रॅम गुळ म्हटले ना ते मी दीडशे ग्रॅमच गुळ घेणार आहे. आंबटपणा कमी. आता काय करायचं, एक चमचा मीठ टाकायचं कैरीच्या किसावर आणि एक चमचा हळद टाकायची आणि हे पूर्ण सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि आंबट असली ना kairi तर दोन चमचे मीठ टाकायचं, एक चमचा पूर्ण हळद टाकायची आणि एक अर्धा तास तसंच किस ठेवायचा, त्याला पाणी सुटेल. आता kairi माझी थोडी गोड आहे, त्यामुळं मी काय अर्धा तास ठेवणार नाही, लगेच पाणी काढून घेणार त्याचं. मी आता लगेच पिळ पिळ आणि असं थोडा पिळून घ्यायचा, म्हणजे लोणचं पण आपलं पातळ होत नाही. असं पिळून घेतलं, हे पाणी पूर्ण निघालं. आता हे काय वापरात आणायचं नाही, फेकून द्यायचं. आता आपण मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. मी आता हे जिरे मिरे सगळं एकत्र केले, बारीक करून घेते. बारीक म्हणजे एकदम बारीक करायचं नाही, थोडं जाड ठेवायचं. आणि त्यात हे हिंगाचे दोन खडे पण घेणार आहे.
मोहरीची डाळ काय केली मी, एक दोन मुठी अशीच ठेवली आणि दोन मुठी बारीक करणारी, म्हणजे काय होतो खार जरा घट्ट होतो. तेल उकळलंय का बघायचं चांगलं. मोहरीचा आवाज आला, थोडं अजून गरम व्हायला पाहिजे. चांगलं उकळून घ्यायचं. शेंगदाणा तेल घेतलंय मी. साधा गॅस घालवते. आणि आता काय करणार, हा सगळा मसाला वाटून घेतलाय. त्यात आता आपण पहिलं बडीशोप, जिरे, लवंग, मिरे हे घेतले ना, त्यामध्ये थोडं थोडं टाकायचं. हे भाजून निघतं म्हणजे चांगलं खमंग वास येतो. हे मोहरीमध्ये थोडं टाकायचं, लोणच्याच्या मसाल्यावर टाकायचं. असा सगळा मसाला भाजून घ्यायचा. मी अगदी चार चमचे मोठे चमचे तेल घेतलं, जास्त तेल नाही घेतलं. उकळतं टाकलं. आता हे काय मसाला पंख्याखाली एक अर्धा तास गार करायचा चांगला. गरम मसाला गार झाला की मग गुळ टाकायचा. गुळ पण एकजीव करायचा. आणि हा मसाला पूर्ण गार झाला की कैरीच्या किसामध्ये हे टाकायचं. गार घातला माझा मसाला सर्व गार झाला. आता मी कैरीमध्ये टाकते. ते गुळ पण आहे आणि हे गमेल्यातले एकजीव झाल्यावर एक अर्धा तास असंच ठेवायचं आणि मग बरणीमध्ये भरायचं. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने माझं किसलेलं आंबट गोड इतकं सुंदर चटकदार लोणचं झालंय. तुम्ही पण टेस्ट करायला घ्या आणि प्रत्यक्ष मला कमेंट करा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Bye bye.